मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. आजच्या धुळ्याचा मीना म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. तर मीना म्हैस बाजार आपण बघू शकता गर्दी कशी येतं. बरेच शेतकरी किंवा व्यापारी छोटे मोठे म्हशी विकण्यासाठी या ठिकाणी येतात आणि आजचा जो बाजार आहे मी आपल्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण जाणू एक एक करून म्हशींची किमती काय आहेत, दुधाला कशा आहेत आणि काय क्वालिटी त्यांच्या राहणार आहे. तर चला मग बघूया. नमस्कार हो दादा, एकच म्हैस आहे काही? हो का? कोणतं गाव तुमचं? पिंपळकोठाचं. काय किंमत लावली हिची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? गाभण आहे का?
नाही नाही, पारोटी.
पारोटी आहे का?
दोन अडीच महिने झाले बुंद आहे.
हो का? दुधाला कशी पण?
चार चार हजार दोन बाटली दूध.
चार चार लिटर का? म्हणजे दोघा टाईमचं आठ लिटर. बघा मित्रांनो, दोघं टाईमचं आठ लिटर दूध सांगताय. बघू आता आपण क्वालिटी कशी तर म्हशी. दाताला कशी? दाताला
म्हणजे
पूर्ण आहे का? बघा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी तुम्हाला दाखवलेली मित्रांनो. फायनल कितीपर्यंत देणार?
फायनान्स काय नाही मिळालं तर कमी करू दोन तीन हजार रुपये.
दोन तीन हजार अजून कमी करून घेणार चॅनलकडून जर आले तर.
दोन तीन हजार कमी करू.
बरं, फोन नंबर सांगता का तुम्ही?
एकोणनव्वद नव्याण्णव सव्वीस सत्तावन्न बस.
एकोणनव्वद नव्याण्णव सव्वीस सत्तावन्न. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल. जर तुम्हाला म्हैस आवडत असेल, खरेदी करायची असेल तर आपण अवश्य कॉल करू शकता. हो, तर आपण मीना बाजारमध्ये आलेली म्हैस धुळ्याचा. जर धुळे जिल्ह्यामधून जर कोणत्या शेतकऱ्यांना जर म्हैस खरेदी करायची असेल तर आपण अवश्य संपर्क करू शकता मित्रांनो. दादा कोणत्या गावाचे तुम्ही?
बिलाडी बिलाडी
बिलाडीचे आहे का? ही म्हैस आणली विकायला. मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, बिलाडीचे शेतकरी आहेत, बघू शकता. काय किंमत काय लावली हिची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. गाभण आहे का जनलेली?
तोलावर दहा बारा
तोलावर आहे का? दहा बारा दिवसात जनून जाईल. बरं, दाताला कशी
करतात ना.
करतात? हो का? दुसऱ्या जाऊ वेताची मित्रांनो, दुसऱ्या वेताची बघू शकता आपण. क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. बघू शकता आपण तिची क्वालिटी कशी आहे. छान क्वालिटीतली, तंदुरुस्त आहे एकदम. तर फायनल अपेक्षा किती आहे तुमची? फायनल कितीपर्यंत सोडणार? एकदापर्यंत देऊन देणार. दुधाला कशी राहील?
सहा सात.
सहा सहा लिटर का? म्हणजे एका वेळचं सहा लिटर, दोघा वेळचं बारा लिटर. तर मित्रांनो दोघा वेळचं बारा लिटर म्हणजे पंधरापर्यंत पोहोचून जाईल बुवा. चांगलं खाणं पिणं जर राहिलं तर व्यवस्था व्यवस्थित राहील तर.
तर मित्रांनो बघू शकता आपण म्हशीची क्वालिटी चांगली, दुसऱ्या वेताची सांगताय आणि क्वालिटी चांगली. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण त्यांचा नंबर देतो, त्या नंबरवर आपण संपर्क करून खरेदी करू शकता. फोन नंबर सांगा बरं का आपला.
बहात्तर एकोणावीस एकतीस झिरो डबल आठ तीन.
बहात्तर एकोणावीस एकतीस झिरो डबल आठ तीन. तर मित्रांनो नंबर घेतलेला आहे त्यांचावाला. जर तुम्हाला आवडत असेल, म्हैस खरेदी करायची असेल तर अवश्य आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. काय काय किंमत काय लावली म्हशीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार का? जनलेली का?
नाही, दहा दिवसाची कच्ची आता.
दहा दिवसाची कच्ची गाभण आहे, दहा पंधरा दिवसात जनेल.
हो, दहा पंधरा दिवसाची.
गाव कोणता तुमचं?
गाडवे, चोपडा तालुका.
दाडवेल, चोपडा तालुक्यात. लय लांबून आले म्हणजे तुम्ही. बरं, दुधाला कशी राहील बरं काही?
दुधाला दहा अकरा लिटर दूध देईल दोघा टायमाला.
दोघा टायमाला म्हणजे पाच सहा लिटर एका वेळेचं देईल तो.
हो, एका वेळेला.
आणि दाताला कशी करतात आहे का?
दाताला करदात आहे त्याला, करदात.
कितव्या वेताची राहणार आहे जनली तर?
दुसऱ्या वेळेला दादा.
दुसऱ्या वेताची राहणार आहे का? बघा मित्रांनो, क्वालिटी बघा म्हशीची.
तालुका गाडवे.
पाच सहा लिटर देणार आहे म्हणे. अजून दहा पंधरा दिवस घेईल ती जणायला. तोलवर आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवतो, तुमच्या लक्षात येईल काय क्वालिटी येतं. बघा, छान क्वालिटी आहे. धुळे जिल्हा चोपड्या तालुक्यातून आलेले आहेत मित्रांनो, ते लांब आलेले आहेत फार विक म्हैस विक्रीसाठी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण त्यांचा नंबर देणार व्हिडिओमध्ये, त्या नंबरवर अवश्य संपर्क करून खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी चांगली आहे, हां एकच नंबर आहे, काही वांधा नाही.
एक नंबर क्वालिटी हो.
जर कोणालाही शेतकरी बांधवांना जर म्हैस खरेदी करायची असेल तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. म्हैस वगैरे चांगली, स्वतः बघून पण तुम्ही त्यांच्याकडे व्यवहार करू शकता. जर विकली गेली नाही तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून ही म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. फोन नंबर सांगा दादा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्त्याण्णव झिरो सात पंचेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्त्याण्णव झिरो सात पंचेचाळीस. नाव काय सांगितलं तुम्ही?
नाव विठ्ठल धनगर.
विठ्ठल धनगर. तर मित्रांनो हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, या नंबरवर संपर्क करून अवश्य म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो ही म्हैस कशी आहे. कोणतं गाव बाबा तुमचं?
भोकरबारी.
भोकरबारीचे आहेत का? बरं, किंमत काय लावली म्हैसीची?
किंमत साठ हजार.
साठ हजार.
मग दूध येणार तिला दहा लिटर दूध येणार, दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे का? बरं, साठ हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो.
साठ हजार.
बघू शकता म्हशीची क्वालिटी चांगली, साठ हजार रुपये किमतीची म्हैस, एकच नंबर क्वालिटीची मित्रांनो. बघा, दूध आता एका वेळचं किती देत आहे?
आता पाच पाच लिटर दूध देऊ राहिली ती.
पाच पाच लिटर दूध देऊन राहिली का?
हा,
बरं, पाच लिटर दूध देऊन राहिले मित्रांनो. कितव्या वेताची होती आता जनलेली होती?
ही तिसऱ्या मध्ये आता, तिसऱ्या मध्ये देऊन टाकायची तिला फक्त.
तिसऱ्यामध्ये आहे का? तिसऱ्यामध्ये आहे. देऊन टाकायची का? बरं बरं, चालू आहे, मागताय मित्रांनो.
हा, मग काय करणार, मागू राहिले पन्नास पंचावन्न ला मागू राहिले.
बरं बरं, पन्नास पंचावन्नला मागून राहिले. बघा, ए म्हैसीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी छान क्वालिटीची म्हशी.
व्यवहार बोल रे आपण.
व्यवहार चालू आहे मित्रांनो त्यांचा.
बघा म्हैस
पन्नास हजार वरून बोल, वरून इच्छा नाही, तू बोल फक्त. म्हशीला दूध आहे, म्हैस एकच नंबर म्हैस आहे.
म्हणूनच घेतोय ना आपण, तिला काय ठीक आहे.
अरे ही म्हैस पॉवरफुल म्हैस आहे, फक्त बच्च बच्च मेले.
दूध आहे म्हणूनच घेतोय.
हा बच्च मेले म्हणून नाही ना. व्यवहार बोलतो, व्यवहार. म्हैस देऊन टाकायची मला नाही पन्नासला नाही ना. तू वरून बोल मला, एक शब्द बोल फक्त.
तू काचं लागू दे.
कारण बाय तो आला व्हिडिओ आहे ना, हे पुरा भारतात व्हिडिओ जाईल, पुऱ्या भारतात व्हिडिओ
काय गलत मागितले का आपण?
किती मध्ये मागितली?
जाईल. तुम्हाला पटून
किती मध्ये मागितली तुम्ही?
बरोबर आहे का?
किती?
पन्नास.
पन्नासला मागितली.
पन्नासला मागू राहिले दादा, पण
हा
बाबा साठ हजार जाऊ.
माझी इच्छा आहे पंचावन्न सांगून दिली शेवट.
पंचावन्न
हा मग द्यायची, मग तिला काय कारण.
बघा जमत असेल तुमचा व्यवहार तर करून टाका, मागे पुढं करून.
अहो
काय घेतो तू? कितीची घेतो तू? घे ना दे.
अरे संजू भाऊ, तू काही बी मागू राहिला, येड्या पन्नाला मागू राहिला.
पन्नास हजार सांगितलं तर भाऊ तो बच्चा नाही ना बाबा तिला रे.
म्हशीला दूध येणार दहा लिटर. अरे बच्च मेलं म्हणून तर म्हशीची किंमत कमी झाली, नाही तर सत्तर हजार म्हैस दिली नसते ना आपा. म्हैस एकदम ओरिजिनल आहे.
खरी गोष्ट
तिची पगडी कशी आहे, तिचा बांधा कसा आहे, तिची पाठ कशी आहे.
काय घ्यायचं?
सांगितले तुला शेवट पंचावन्न हजार. हा नाही नाही नाही, एक्कावन्न बावन्न करूच नको तू, फक्त माग द्यायची.
मित्रांनो, म्हैस म्हणजे म्हैस आहे, क्वालिटी चांगली आहे म्हशीची.
बावन्न हजार.
हा आणि दिलीला बावनला तुला जास्ती
बावन्न.
बावन्न हजारला दिली गेली मित्रांनो, व्यवहार फायनल झालेला आहे.
दिल्या गेली म्हैस.
कोणतं गाव दादा तुमचं?
आमदड.
आमदड. बावन्न हजारमध्ये फायनल व्यवहार झाला तुमचा बाबा.
काय करतात
चला चांगला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बघू शकता जोड जी म्हशीची क्वालिटी ती छान होती, चांगल्या क्वालिटीतली म्हशी होती.
काय धरू बाजार मजा नाही दुसऱ्या म्हशी घ्यायला.
म्हणजे अशा प्रकारचे व्यवहार या ठिकाणी होतात मीना बाजारमध्ये. धुळ्याचा मीना बाजार दर मंगळवारी राहतो मित्रांनो. दर मंगळवारी इथं म बैलांचा पण बाजार भरतो, म्हशींचा पण भरतो आणि या ठिकाणी बारा महिने म्हशी विक्री असतात मित्रांनो. तर तुम्हाला म्हशी खरेदी विक्री करायची असेल, गाय खरेदी विक्री करायची असेल किंवा बैल खरेदी विक्री करायची असेल तर मंगळवारी दर आठवड्याला बाजार भरतो, जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो. आपण जिल्ह्याच्या बाजाराला व्हिजिट केली पाहिजे. जिल्ह्यातून जर कुठले शेतकरी बांधव म्हशी विक्री करण्यासाठी किंवा घेण्यासाठी येत असणार तर आपण मंगळवारी या बाजाराला नक्की व्हिजिट करू शकता.
नवानीला.
कोणतं गाव तुमचं? अंमळनेरचे आहेत का? काय नाव?
दत्तू लाला बेवला.
लट्टू दादा, दत्तू दादा बिलर. काय किंमत काय लावली म्हशीची? एक लाख दहा हजार का? हे पालडू तिच्यावाला आहे का? दुधाला किती आता? चार लिटर एका वेळचं. फायनल कितीपर्यंत देणार? एक लाख पर्यंत का? दाताला कशी? कोरी का? आणि कितव्या वेताची होती जनली तर? कितव्या वेताची होती? तिसऱ्या का दुसरा? दुसऱ्यामध्ये का? तिसऱ्यामध्ये. तर मित्रांनो तिसऱ्या वेताची आहे. एका वेळा चार पाच लिटर रुपये चार पाच लिटर दूध देते ती. तर आपण बघू शकता तिची क्वालिटी कशी आहे. एक लाखपर्यंत तिची किंमत सांगताय दादा ते. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण अवश्य खरेदी करू शकता मित्रांनो. मीना बाजारमध्ये आलेले आहेत धुळ्याचे, अंमळनेरचे आहेत ते शेतकरी. तर मीना बाजारमध्ये जास्त करून शेतकऱ्यांच्या म्हशी विक्री असतात मित्रांनो. तर जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील म्हशी तर मीना बाजारमध्येच खरेदी करा, कारण की शेतकऱ्यांच्या असतात. कमी जास्त करून व्यवहारमध्ये चांगल्या म्हशी तुम्हाला या ठिकाणी मिळू शकता मित्रांनो. जर त्या बाजूला जर घेणार तर त्या बाजूला व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत, त्यांच्या किमती लई जास्त सांगतात. तर त्याच्यामुळे मीना बाजार हा स्वस्त बाजार आहे आणि चांगला बाजार आहे. कमी जास्त करून तुम्हाला म्हैस चांगल्या क्वालिटीतली म्हैस तुम्हाला मिळू शकते. दुग्ध व्यवसायासाठी किंवा घराच्या घरासाठी दूधसाठी तुम्हाला अवश्य या ठिकाणी खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. दादा फोन नंबर सांगा तुम्ही. तर मित्रांनो नंबर देतो मी, त्या नंबरवर आपण अवश्य संपर्क करून खरेदी करू शकता.
आपल्या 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 राणे आपल्या.
तर नंबर आहे त्रेसष्ट चोपन्न पंचवीस वीस चोपन्न. तर या नंबरवर आपण संपर्क करून खरेदी करू शकता. बघा मित्रांनो म्हैस काय किंमत काय लावली दादा?
याची पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार का? काय दूध कसं आहे हिचं?
हिचं दूध आठ लिटर.
आठ लिटर एका वेळचं का? दोघी टाइमचं, म्हणजे एका टाइमचं चार लिटर. तर मित्रांनो दोघे वेळचं आठ लिटर दूध देते. फायनल कितीपर्यंत देणार तुम्ही?
पैसा
पासष्ट पर्यंत देऊन टाकणार. दाताला किती? पूर्ण आहे का? कितव्या वेताची आहे जनली तर? दुसऱ्या वेताची आहे का? दुसऱ्या वेताची. मित्रांनो बघू शकता म्हशीची क्वालिटी चांगली आहे. फायनल ते पासष्ट हजारमध्ये देऊन टाकणार आहेत. दोघा वेळचं आठ लिटर दूध सांगतायत, म्हणजे एका वेळचं चार लिटर दूध आहे. जर तुम्ही खा प्यायला चांगलं दिलं तर दूध पण तिचं वाढू शकतं शंभर टक्का. म्हशीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी संपूर्ण म्हैस तुम्हाला दाखवतो मी, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत इथं, भरपूर म्हशी आहेत. तुम्हाला वाटेल तशा म्हशी या ठिकाणी मिळू शकतात मित्रांनो. कमी जास्त किमतीत या ठिकाणी भेटतात. मीना बाजारमध्ये अवश्य तुम्ही म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. तर दादा फोन नंबर सांगा बरं का आपला.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो एक शेहेचाळीस बावन्न.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो एक शेहेचाळीस बावन्न. तर मित्रांनो नंबर घेतलेला आहे, या नंबरवर आपण अवश्य संपर्क करून ही जोड खरेदी, ही म्हैस जी ती खरेदी करू शकता. तर म्हैस फायनल पासष्ट हजारमध्ये देऊन टाकणार आहे ते. म्हणजे मीना बाजार असा आहे की स्वस्त म्हशींचा बाजार आहे, कारण की शेतकरी लोक आहे ना या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी येतात. आणि जो बाजूचा बाजार आहे तो व्यापाऱ्यांचा असतो आणि त्या ठिकाणी ना दोन दोन अडीच अडीच लाख रुपये किमती सांगतात मित्रांनो. भरपूर किमती होऊन जातात, डोक्याच्या पार किमती होऊन जातात, माणूस घेऊ शकत नाही अशा म्हशींच्या किमती ते सांगतात. त्याच्यामुळे हा जो बाजार आहे धुळ्याचा, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दर मंगळवारी मीना बाजारमध्ये आपण अवश्य म्हैस खरेदी करू शकता. ते तुम्हाला शेतकऱ्याची जवळची जी म्हैस आहे ते तुम्हाला खरेदी करता येऊ शकते आणि स्वस्तामध्ये खरेदी करू, म्हणजे एक प्रकारे स्वस्त तुमचा व्यवहार जो आहे तो कमी जास्त करून होऊ शकतो मित्रांनो. बघा, भरपूर म्हशी आलेल्या आहेत, चांगल्या चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत. तर अं, माझ्याकडनं जेवढं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हशींच्या बऱ्याच म्हशी आहेत. जर तसे जर संपूर्ण म्हशी दाखवायला गेले तर आपले असे दहा एपिसोड बनून जातील. पण आपल्याला फक्त एक ट्रायल म्हणून आपण तुम्हाला एक अंदाज यावा की या ठिकाणी म्हशी कशा असतात आणि काय किमतीत भेटतात आणि दुधाला कशा असतात, क्वालिटी कशी असते, त्या निमित्ताने आपण बनवलेला हा एक व्हिडिओ होता. तो आठ दहा मिनिटाचा, बारा पंधरा मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला घ्यायचे असेल तर नंबर पण आपण दिलेला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करून म्हशी खरेदी करू शकता. जर विकली गेली नसेल तर ती भेटेल तुम्हाला, आणि जर नसेल तर पुढच्या मंगळवारी पण तुम्ही या बाजाराला व्हिजिट करून म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. तर एवढ्या व्हिडिओमध्ये आपण अ, इथंच थांबतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एवढं बोलून आपला हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद, जय महाराष्ट्र.